नमस्कार, मी Amruta Phadke. तुम्ही आजपर्यंत मला वेगवेगळ्या मालिकांमधून, वेगवेगळ्या चित्रपटातून आणि वेगवेगळ्या गाण्यांमधून पाहत आलात. आणि आत्ता सध्या Premas Rang Yave या सन मराठीवरील मालिकेत तुम्ही मला अक्षरा या नावाने ओळखता. अक्षरा आणि सुंदरच्या जोडीला तुम्ही खूप भरभरून प्रतिसाद देताय, प्रेम देताय आणि आजपर्यंत प्रत्येक मालिकांमधून माझ्या प्रत्येक भूमिकेसाठी तुम्ही माझ्यावर अत्यंत प्रेम करत आला आहात, मला खूप छान प्रतिसाद देत आला आहात. त्यासाठी खरंच तुमचे खूप खूप आभार. आज मी हा व्हिडिओ बनवण्यापाठीमागचं एक खूप खास कारण आहे. कारण नाही म्हणता येणार खरं तर. आपल्या आयुष्याची एक नवीन सुरुवात करतो ना आपण, तसं माझं झालंय. म्हणजे मला माझ्या आयुष्याची एक नवीन सुरुवात करायची आहे यूट्यूब चॅनलच्या मार्गाने. मी माझा नवीन यूट्यूब चॅनल सुरू करते ज्याचं नाव आहे मम व्लॉग्स. सो या व्लॉग्समधून तुम्हाला मी आणखीन आणखीन कळत जाणार आहे माझा स्वभाव कसा आहे, मला कुठल्या कुठल्या गोष्टी आवडतात, माझे छंद काय आहेत, माझ्या आवडीनिवडी काय आहेत, मी आजपर्यंत कसा प्रवास करून इथपर्यंत येऊन पोहोचली आहे, मला कुठल्या कुठल्या गोष्टीमध्ये कॉम्प्रोमाइज करायला लागल्यात, कुठल्या कुठल्या गोष्टी या पायऱ्या चढता चढता, किंवा काय काय सॅक्रिफायसेस करायला लागलेत, किंवा किती छान काही काही गोष्टी आनंददायी पण असतात या प्रवासात. सो ह्या सगळ्या आणि कॅमेराच्या पाठीमागे आणि कॅमेरा समोरच्या गमती जमती, माझ्या आवडीनिवडी, माझे छंद, म्हणजे खूप खूप काही गोष्टी आहेत ज्या मला तुमच्याशी गप्पा मारायला, तुमच्याशी बोलायला आवडतील. आणि माझी अशी खूप इच्छा आहे, एक आपल्या वन टू वन गप्पा असतात ना, किंवा तुम्हाला मला काही सल्ला द्यावासा वाटला किंवा मला तुमच्याशी काहीतरी खूप छान शेअर करावंसं वाटलं, तर मला ह्या गोष्टी तुमच्याशी गप्पा गोष्टींमधून साधायच्या आहेत. आणि ज्याची सुरुवात मला खरं तर 2-3 वर्षांपासूनच करायची होती, पण खऱ्या अर्थाने आज मला खूप छान संधी मिळाली याची सुरुवात करायला. <clears throat> आता लवकरच आपल्या सगळ्यांच्या घरात गणपती बाप्पांचं आगमन होतंय आणि आपण कुठल्याही नवीन गोष्टीची सुरुवात करताना, कुठलाही नवीन उपक्रम सुरू करताना बाप्पाच्या आशीर्वादाने करतो. सो मीही तसंच माझ्या पहिल्या व्लॉगची सुरुवात करताना, रादर व्लॉगची सुरुवात करताना बाप्पानी सुरुवात करणार आहे. तर बाप्पाचा आशीर्वाद घेऊन आपण माझ्या पहिल्या व्लॉगला सुरुवात करूयात आणि त्यात तुमचा खूप मोठा सहभाग असावा, तुमचा प्रतिसाद असावा, तुमचं प्रेम असावं. बाप्पांचा आशीर्वाद घेऊन आपण ही सुरुवात करावी आणि तुमची साथ सोबत माझ्याबरोबर कायम असावी, हीच माझी इच्छा आहे तुमच्याकडनं, हीच माझी अपेक्षा आहे खरं तर. तर मंडळी, आपण Eco-friendly Ganpati Bappa बनवण्यापासून याची सुरुवात करणार आहोत. जो मी टिश्यू पेपरचा clay आणि फेविकॉल, मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर अशा बेसिक गोष्टींनी त्याचा लगद्यापासून आपण हा बाप्पा तयार करणार आहोत, जो छान पद्धतीने विसर्जन होऊ शकतो, ज्यात POP नसतं, बाकी कुठल्या गोष्टी ज्या पाण्यात विरघळत नाहीत अशा कुठल्याच गोष्टी नाही आहेत ह्याच्यात. त्यामुळे आपण हा Eco-friendly Ganpati बनवण्यापासून आपल्या या नवीन ब्लॉगची, आपल्या पहिल्या ब्लॉगची सुरुवात करूया. तर आता आपण Eco-friendly Ganpati Bappa बनवायला सुरुवात करूया. मी तुम्हाला सांगते यासाठी लागणारं साहित्य. आपल्याला एक clay, म्हणजे आपण इको फ्रेंडली म्हणजे आपण हा गणपती टिश्यू पेपरच्या क्लेचा बनवणार आहोत. म्हणजे Tissue Paper, थोडा फेविकॉल, तुमच्याकडे मैदा असेल किंवा कॉर्नफ्लॉवर असेल तर तो थोडासा, आणि व्हाईटनिंग पावडर. मी तुम्हाला दाखवतेच मी काय काय यूज करून Eco-friendly Ganpati बनवणार आहे. त्यासाठी लागेल तुम्हाला एक भांडं ज्याच्यात आपल्याला clay बनवायचा आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, तर आपल्याला इथे ग्लू लागणार आहे, फेविकॉल, त्यानंतर टिश्यू लागणार आहे. टिश्यू तुम्ही कुठलाही घेऊ शकता, शक्यतो पातळ टिश्यू घेतलात तर त्याचे तुकडे पटकन होतात क्लेसाठी. तेही मी तुम्हाला दाखवते की कसे करायचे आणि किती लागणार आहेत. एक कार्डबोर्डचा मी सर्कल कापून घेतलाय, जो तुम्ही तुमच्याकडे काही वेस्ट कार्डबोर्डचे पातळ पेपर असतात, बॉक्स असतात, तुम्ही कशाचाही यूज करून हा सर्कल बनवू शकता, ज्याचा आपण बेसला उपयोग करणार आहोत. हे मी घेतलंय टिश्यूचे सगळे छोटे छोटे तुकडे करून ह्याच्यात मला गोळा करायचे clay बनवायला. सो त्यानंतर कॉर्नफ्लॉवर मी तुम्हाला म्हटलं तसं, किंवा घरातला मैदा, मी तुम्हाला प्रमाण सांगते किती लागेल. व्हाईटनिंग पावडर आपल्याला मिक्स करायला लागेल थोडीशी. जर व्हाईटनिंग पावडर नसेल किंवा वापरायची नसेल, पूर्ण टिश्यू पेपरचा करायचा असेल तर फक्त हे अवॉइड करा, बाकी सगळी प्रोसेस सेम. ही थोडीशी ह्याची इन्स्ट्रुमेंट्स आहेत. या काही गोष्टी बाप्पा बनवण्यासाठी आपल्याला हेल्पफुल होतील, म्हणजे त्याचे कान, त्याचे डोळे किंवा त्याला काही शेप द्यायचा आहे तर या गोष्टींचा आपण उपयोग करू शकतो. कात्री लागेल आणि हे मिक्स करायला आपल्याला असं काहीतरी ज्यांनी तुम्ही मिक्स करू शकता, तुम्ही चमचा वापरू शकता, काही वापरू शकता.
आणि हे ॲडिशनल आहे, हे छाप किंवा जितकं डेकोरेटिव्ह तुम्ही बनवाल तितकं छान दिसेल. पेंट ब्रश लागेल, जेव्हा तुमचा बाप्पा पूर्ण क्लेचा बनवून वाळून तयार होईल तेव्हा तुम्हाला पेंट करायला ब्रश लागेल. आणि तुमचे आवडते कलर्स, आता मी हे कलर यूज करून करणार आहे. सो तुम्हाला कुठले कलर जे आवडतात त्या कलर्सने तुम्ही पेंट करू शकता. आणि हा पार्ट आहे तो डेकोरेशनल आहे, म्हणजे तुम्हाला जर वाटलं त्यांच्या मुकुटाला काहीतरी छान डेकोरेट करूयात किंवा त्याला कुठला तरी हार घालूयात किंवा काय वॉटेवर, तुम्हाला जे काही आवडेल ते तुम्ही त्याला सजवू धजवू शकता. आपल्याला खूप सुंदर अशी इको फ्रेंडली गणपतीची मूर्ती बनवायची, एवढंच लक्षात असू द्या. शेपचा विचार करू नका, कसा होईल ह्याचं टेन्शन घेऊन अरे मी कधी बनवला नाहीये, येईल का मला, असा कुठलाही विचार न करता डायरेक्ट बनवायला लागा. तर चला आता आपण बनवूयात इको फ्रेंडली टिश्यू पेपरचा गणपती बाप्पा. आपल्याला असे त्याचे तुकडे करायचे आहेत. जितके छोटे छोटे तुकडे कराल तितका तुमचा क्ले डो खूप सॉफ्ट होईल. मोठे तुकडे पटकन पाण्यात भिजत नाही. आणि एक गोष्ट सांगायची राहिली तुम्हाला महत्त्वाची, हे भिजवण्यासाठी तुम्हाला कोमट पाणी लागणार. सो मी तुम्हाला ती प्रोसेस दाखवीन तेव्हा तुम्हाला दिसेलच, पण पाणी हे खूप महत्त्वाचं आहे. असे तुम्हाला एवढे टिश्यू पेपरचे तुकडे करून घ्यायचे. यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट ल्यूक वॉर्म वॉटर. थोडंसं म्हणजे तुम्ही बघू शकता हा मग आहे, त्याचा अर्धा आपण घेतलाय. पाणी आपल्याला यात वापरावं लागणार आहे. आता मी हे ज्यात आपण डो बनवणार आहे त्यात हे टिश्यू घालते आणि त्यात आपल्याला पाणी घालायचं आहे, लागेल तेवढं लागेल तसं. हे सगळे बुडतील टिश्यू, एवढं पाणी घातलं मी याच्यात. आता हे एक 10 मिनिटं आपल्याला असंच भिजत ठेवायचं टिश्यू या पाण्यामध्ये. 15 मिनिटं झाली आहेत हे भिजत ठेवून. आता तुम्ही बघू शकता एकदम प्रॉपर भिजले टिश्यू पाण्यामध्ये. आता काय करायचं आहे, सगळ्यात महत्त्वाची स्टेप, आपण इथलं पाणी थोडंसं एवढं अगदी हलकं काढून घ्यायचं आहे आणि हे फेकून द्यायचं. सो आता आपल्याकडे आहे हा लगदा. आता या लगद्याचे आपल्याला बारीक बारीक तुकडे करायचे की जेणेकरून आपला डो छान एकसारखा होईल, त्याच्यात गुठळ्या राहणार नाही. आता ह्याच्यात टाकायचं आपल्याला थोडं कॉर्नफ्लॉवर, त्या पिशवीत ह्याच्यात काढून घेतलं. साधारण टिश्यूच्या 20% घ्यायचं आपल्याला. आता आपण यात ग्लू घालणार आहोत. जेवढं कॉर्नफ्लॉवर घेतलं तेवढा ग्लू घेतला. आणि मी यात व्हाईटनिंग पावडर घालते थोडी. सो बाइंडिंग छान होईल.
मी असं पूर्ण मैद्याचाही केलेला आहे. जेवढा टिश्यूचा लगदा आहे तेवढा आपण व्हाईटनिंग पावडर घेऊ शकतो. आणि आता हे सगळं आपल्याला करायचं मिक्स. छान. मी आता ह्याच्यात अजून थोडी व्हाईटनिंग पावडर मिक्स केली आहे की ज्याने तो थोडा अजून स्टिफ होईल, कारण आपल्याला म्युरल करायचं असतं तर ही कन्सिस्टन्सी बरोबर होती, पण आपल्याला बाप्पा करण्यासाठी म्हणजे एक आकृती म्हणजे एका शेप देण्यासाठी आपल्याला थोडं टाईट डो लागणार. आणि तुम्हाला जर हा अजून थोडा लॉंग टर्मसाठी प्रिझर्व करायचा असेल तर तुम्ही ह्याच्यात थोडं तेल घालू शकता, जेणेकरून तुम्ही ह्याचा परत रियूज केला तरी त्याचा वास येत नाही किंवा तो खराब होत नाही. सो अगदी एक चमचाभर तेल घातलंय मी ह्याच्यात. बघा छान असा लुसलुशीत एकदम डो झाला आपला. ही घेतली तेवढी सगळी पावडर लागली आपल्याला. एकदा मळल्यानंतर खूप मळायचं नाही, नाहीतर मग त्याला तो सैल होत जातो. सो एकदाच हवा तेवढा घट्ट मळायचा. याला तुम्हाला वारं लागू द्यायचं नाहीये, वाऱ्याने याला क्रॅक्स पडणार, त्यामुळे तुमचा यूज झाला की हे असं कव्हर करून एका बाजूला. आता हा गोल आपण त्याचं डोकं आणि सोंड असं एकत्र करणार आहोत यातच.
आता याचाच आपण जांघ आणि कंबरपट्टा असं करणार आहोत. याला आपण आधीच आकार देणार आहोत आणि मग फेटा घालणार आहोत त्याला. Fevicryl acrylic colours use करते मी कुठलंही पेंटिंग करताना. युजली वॉटर कलर बसायला त्रास देतात, ऑइल पेंट्सचा पण मला फिनिशिंग आवडत नाही किंवा ते खूप जास्त ऑइली दिसतात. हे दिसायला खूप सुंदर दिसतात आणि खूप छान टिकतात. सो मी फेविक्रिलचे हे कलर्स वापरते. मी तुम्हाला बाकी सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच की मी कुठले कलर्स वापरले, कुठल्या छोट्या छोट्या गोष्टी वापरल्या आहेत, कुठला ब्रँड वापरला आहे, स्पेशली काय वापरा, काय चांगलं आहे, काय अवॉइड करा, हे पण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी लिहून देईनच. पण आता आपण बाप्पाला बेसिक स्किन कलर असतो तो देऊयात. मी आता तो द्यायला सुरुवात करते. सो हा कलर आपण बाप्पाला देणार. खूप गोड असा स्किन कलर देऊन आपला बाप्पा रेडी आहे. आणि आता त्याचा फेटा आणि कद यापासून मी सुरुवात करणार आहे कलर करायला. फेटा मी केशरी रंगाचा करते कारण मला केशरी फेटा आवडतो. तुम्ही कुठल्याही रंगाचा फेटा बाप्पाला घालू शकता.
आणि मला असं वाटतं बाप्पा बनवताना किंवा बाप्पा रंगवताना किंवा एकूणच बाप्पा तयार करताना तुमच्या मनातले जे काही भाव असतात ते त्यात उतरतात. जसं आपण स्वयंपाक करताना आपले जे काही मनातले भाव आहेत ते आपल्या स्वयंपाकात उतरत असतात असं म्हणतात. म्हणून पूर्वी काही ना काहीतरी श्लोक म्हणत, ओव्या म्हणत किंवा कुठल्या तरी नामस्मरण करत देवाचं, असं पूर्वीच्या बायका सुगरणी स्वयंपाक करायच्या. तसंच मला असं वाटतं कुठलाही मूर्तिकार मूर्ती घडवताना त्याच्या मनातल्या ज्या भावना आहेत किंवा त्याचा स्वभाव आहे, त्याच्या स्वभावातले जे गुणधर्म आहेत ते त्या मूर्तीत उतरतात असं मला वाटतं. मला माहित नाही बाप्पा रेडी झाल्यानंतर तुम्हाला तो कसा दिसणार आहे माझ्या भावनांमधून, पण मला हा खूपच आवडला आहे. मला असा खूप विचारी आणि okay, I am ready now असं वाटतो की आता मी तुम्हाला सगळ्यांना आशीर्वाद द्यायला आलो आहे आणि मला आता भरभरून तुम्हाला सगळ्यांना आशीर्वाद द्यायचा आहे, यासाठी मी तयार आहे. अशा एका उत्साहात आलेला आहे असं मला वाटतं ह्याच्याकडे बघून. सो तुम्ही इथे लहान ब्रशचा पण वापर करू शकता. एरिया जास्त कव्हर करतो मोठा ब्रश, म्हणून मी मोठा ब्रश वापरतो. आणि ब्रश कधी पण पकडताना जितके जवळ पकडाल तितकं तुमचं काम छान होणार नाही असं माझा बिलीफ आहे. मी लहानपणापासून माझ्या एक कमर्शियल आर्टिस्ट आहे, तिच्याकडनं मी जे काही पेंटिंग तिचं बघत आले किंवा ते काही शिकत आले, त्यातनं मी तिला ऑब्झर्व केलेली सगळ्यात पहिली गोष्ट की ती ब्रश असा लांब धरून पेंट करायची. किंवा मी तिला याचं कारण पण विचारलं होतं की आई तू एवढा लांब ब्रश धरून तुला एवढे डिटेल्स कसे काय काढता येतात चित्रातले. तर लांब ब्रश धरल्याने आपला हात जास्त स्टेडी राहतो आणि आपलं काम जास्त उत्तम होतं असं मला वाटतं. आणि हे मी एक्सपिरियन्सही केलेलं आहे. सो मला पहिल्यापासून असा लांब ब्रश धरूनच पेंट करायची सवय आहे. सो तुम्ही पण एकदा ट्राय करा, तुम्ही ट्राय केलं नसेल. माझा आवाज खूपच नाकात येतो, I know मी जरा आजारी आहे, पण तेवढा ॲडजस्ट करून घ्या, घ्यालच. हा वरचा जो पोर्शन आहे तो डबल कलरमध्ये करणार आहे मी, म्हणजे कदाला जो रंग देणार आहे मी तोच इथे वर देणार आहे. So I think orange goes with green nicely. मला हे खूपच छान वाटतं कॉम्बिनेशन. सो मी आता इथे ग्रीन आणि कदाला ग्रीन असं आपण देऊया. तर आता आपण हा ग्रीन देऊया. माझ्याकडे हाच आहे, याच्यापेक्षा डार्क शेड येते, ती अजून छान दिसू शकते. सो अजून डार्क तुमच्याकडे शेड असेल तर तुम्ही वापरू शकता. नाईस. मागे कलर वेस्ट नाही घालवला तरी चालेल, मागे जस्ट एक वॉश दिला तरी चालेल. मेन हा डबल कोट फ्रंटला द्यायचा आपल्याला, जेणेकरून कलर खूप छान व्हायब्रंट दिसेल. काय वाटतं तुम्हाला, कदाला पण ग्रीन देऊया का? मला असं वाटतंय पुढे आलेल्या कदाला ऑरेंजच देऊयात आणि बाकीचं कद ग्रीन करूयात किंवा रेड. तुम्ही मला तुम्ही तयार केलेल्या बापाचे फोटो पाठवणार आहात आणि तुम्हाला सगळ्यात जास्त कुठलं कलर कॉम्बिनेशन आवडलं किंवा तुम्हाला कुठलं कॉम्बिनेशन करायला आवडलं असतं, आपण करायला हवं होतं असं वाटत असेल तर मला प्लीज कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ही एक मज्जा झाली आता, जी अर्थात होतेच. ऑरेंज मिक्स झाल्यामुळे ग्रीनमध्ये थोडा हलका सॅप ग्रीनकडे गेला तो कलर आणि इतका गोड दिसतोय तो. तर हा ब्रश मी थोडा इथे मारलाय, सो आपल्याला छान शेड मिळाली आहे. I think असे काहीतरी भन्नाट होऊ शकतं. मेन कदाच्या रंगाला मी रेड देते आणि जे पुढे आलेली प्लीट्स असतात त्या कदाला मी ऑरेंज देते आणि यावर जेव्हा गोल्डन बॉर्डर येईल तेव्हा ते अजून छान दिसणार आहे. सो let's see red कसा दिसतोय, छान दिसेल.
बढिया. म्हणजे तुम्ही छोट्या ब्रशचा वापर करू शकता, जे बिगिनर्स आहेत किंवा ज्यांचा हातावर किंवा ब्रश पेंट करण्यासाठी कंट्रोल नाही आहे किंवा ज्यांना बारीक बारीक पटकन मोठ्याने नाही जमत, त्यांनी बारीक ब्रशचा म्हणजे हा किंवा यातला एक थोडा मोठा येतो तो यूज करू शकता. छान दिसतो. याला जरा खाचाखोचा असल्यामुळे थोडा कलर इकडे तिकडे झाला तरी डझंट मॅटर. आपण किती श्रद्धेने करतोय हे महत्त्वाचं. श्रद्धेने म्हणण्यापेक्षा मला असं वाटतं प्रत्येक गोष्ट जी आपण मनापासून केली आहे त्यात श्रद्धा असते. सो तुम्ही मनापासून केलं तर ते छानच होणार आहे. माझ्या फुरफुरीचा तुम्हाला त्रास होत नसेल I hope. मला झाली सर्दी आणि खोकला, मला थोडंसं झालं की राव. मोठ्या ब्रशने कमाल कव्हर होतोय इथे. कमाल. सी, पटकन झालं. अजून एक हात देऊया आपण. Nice nice nice. Bappa is looking very beautiful. आता तो उरलेला कलरचा ऑरेंज देऊया. ऑरेंज कलर मी त्या मधल्या कदाला देते. सॉरी, माझ्याकडे आता हे सगळं शूट करताना किंवा हा पहिला ब्लॉग करताना ट्रायपॉड नाही आहे, गिम्बल नाही आहे किंवा रिग नाही आहे, ज्यांनी मी काय करते ॲक्च्युअल हे तुम्हाला मी जोपर्यंत दाखवत नाही तोपर्यंत कळणार नाही, दिसणार नाही. त्यासाठी खरंच खूप सॉरी. पण I hope तुम्ही मला समजून घ्याल अशी मी आशा अपेक्षा करते. लवकरच बाकी सगळ्यात छान इक्विपमेंट सहित आपण पुढचे ब्लॉग सुरू करू. मला तुमच्या प्रेमाची आणि भरभरून प्रतिसादाची प्रचंड गरज आहे. माझा पहिलाच ब्लॉग, मी खूप एक्सायटेड आहे आणि तुमच्याकडनं खरंच खूप प्रेम आजपर्यंत मिळत आलं आहे आणि यापुढेही असंच ते कायम राहावं. मी तुमच्यापर्यंत खूप छान छान गोष्टी, मी जसं सुरुवातीलाच ब्लॉगच्या म्हणाले की मला तुमच्यापर्यंत खूप छान छान गोष्टी पोहोचवायच्या. माझं लाईफ किंवा इन जनरल माझंच असं नाही, मी काय खूप कोण स्पेशल नाही आहे, पण एक ही पण बाजू ॲक्टर्सची असू शकते किंवा आपले विचार किंवा आपल्या आवडीनिवडी, त्यातनं तुम्हाला काही हेल्प झाली किंवा तुम्ही काही मला विषय सांगितले आणि ते म्हणजे त्याच्यावरती माझ्याकडे काही उत्तर असतील किंवा मला काही प्रश्न पडले तुमच्याकडे काही उत्तर असतील, तर मला असं वाटतं आपल्यासाठी विचारांची देवाणघेवाण होणं सगळ्यात जास्त गरजेचं आहे. आणि त्यासाठी मी खरं त्या गप्पा गोष्टी सुरू करते. व्लॉग असं म्हणून आता आपल्याला ते म्हणावं लागतं कारण आपल्याला यूट्यूब चॅनल सुरू करायचं म्हटल्यानंतर त्याला काहीतरी नाव आलं, त्यासाठी एक फॉर्मॅलिटी म्हणून ते चॅनल नाव आणि ब्लॉग्स वगैरे हे सगळं बाजूला ठेवून मला तुमच्याशी खरं तर गप्पा मारायच्या वन टू वन. किंवा मला मी खूप वेगवेगळ्या गोष्टी म्हणजे माझं डेली रुटीन किंवा माझी छोट्या छोट्या माझ्या गोष्टी, माझा स्वभाव किंवा मला आजपर्यंत फील्डमध्ये काय अडचणी आल्या, मी किती वर्षांपासून आहे किंवा मी किती वर्षांपूर्वी सुरुवात केली आहे आणि काय प्रवास करून इथे आली आहे, किंवा इन जनरल आपल्या आयुष्यातले बरेच घडामोडी गोष्टी ज्या मला असं वाटतं आपण एकमेकांशी बोलणं किंवा एकमेकांशी कनेक्ट होणं खूप जास्त गरजेचं आहे. सो प्रेक्षक, वेल विशर्स, मित्रमैत्रिणी, नातेवाईक आणि ह्या सगळ्यांसाठी मी हा नवीन उपक्रम सुरू करते आणि ज्यासाठी तुमच्या शुभेच्छांची, तुमच्या प्रेमाची प्रचंड गरज आहे. सो ते तुम्ही द्यालच आणि बाप्पाचा आशीर्वादही आपण घेऊयात पहिल्याच ब्लॉगपासून. म्हणूनच आपण श्री गणेशा पहिल्या ब्लॉगचा हा बाप्पाची मूर्ती घडवण्यापासून बनवण्यापासून करतोय. सो होपफुली त्याचे आशीर्वाद आपल्या पाठीशी असतीलच आणि तुमचे. आता आपण बाप्पाला जे नाम काढलंय त्यासाठी मी हा छोटा ब्रश वापरते आणि ते आपण लाल रंगाने रंगूयात.
कधी पण कुठली बारीक गोष्ट पेंट करताना मी जस्ट शेअर करते माझा एक्सपिरियन्स, हाताचा हा सपोर्ट घेऊन जर आपण केलं ना तर खूप सोपं पडतं. म्हणजे तुम्ही असं अधांतरी केलं तर आपला हात थरथरू शकतो, स्थिर राहत नाही आणि मग ते कुठेतरी गडबड इकडे तिकडे जाणं. मग डार्क कलर यूज करताना मोस्टली हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की लाईट कलरवर डार्क कलर करताना कायम हात स्थिर ठेवून पेंट करायचं. शक्यतो जे बिगिनर्स आहेत त्यांनी सोडून द्या, त्यांनी बिनधास्त पेंट करा. पण हळूहळू आपण प्रोग्रेशनचा विचार करत गेलो तर आपण ह्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवून जर केलं तर आपलं प्रोडक्ट अजून छान होऊ शकतं. सो या हाताचा असा सपोर्ट घेऊन मी हे लावून पेंट करते. या अशा खूप साऱ्या छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स मी तुम्हाला सांगतेच आहे, त्या नक्की फॉलो करा, तुम्हाला नक्की हेल्प होतील. सी, छान झालं ना? आता त्याचे डोळे आपण छान जिवंतपणा कधी येईल माहिती जेव्हा आपण त्याचे डोळे पेंट करू. So I am so excited. आता मी याच्या कदाची बॉर्डर आणि फेट्याची बॉर्डर आणि त्याच्या हातातलं कड, दोन कडी आहेत त्याच्या हातात. सो त्या कडांसाठी गोल्डन कलर यूज करते, फेविक्रिलचाच आहे, पर्ल मेटॅलिक कलर्स असे म्हणून हे कलर्स येतात. सो हा गोल्डन पर्ल कलर मी यूज करते. हा तुम्हाला कुठेही इझिली अवेलेबल मार्केटमध्ये होऊ शकणारा कलर आहे. पर्सनली मला आपलं टर्पेंटाईन थिनर आणि गोल्डन पावडर येते, त्याचं ॲप्लिकेशन जास्त आवडतं. पण ते आत्ता मी आज नाही करते कारण गोल्डन पावडर माझ्याकडेच अवेलेबल नाही आहे. ती सुट्टी गोल्डन पावडर येते आणि ती खूप छान प्युअर खूप कमी ठिकाणी मिळते. मी जनरली पुण्यातनं रविवार पेठेतनं आणते, हकीम स्टोअरमधून, त्यांच्याकडे ती लूज पावडर मिळते. अदरवाईज हे काम चालवं आहे, पण मला याच्या ॲप्लिकेशनपेक्षा ॲक्च्युअल गोल्डन पावडर मिक्स करून, म्हणजे थिनरमध्ये ब्रश बुडवायचा, टर्पेनचा एक ब्रश घ्यायचा आणि साधारण 1 ग्रॅम पावडरमध्ये मिक्स करून तो डायरेक्ट अप्लाय करायचा. इतका सुंदर गोल्डन कलर दिसतो की तो खराच वाटेल. पण ठीक आहे, हे पण काही खूप वाईट दिसत नाही. सो आपण हे करूया पेंट, ज्यांनी त्याच्या कदाला आणि फेट्याला अजून छान जिवंतपणा येईल. सी, एवढंच केलं मी तर किती गोड दिसतंय ते. येस, हे कलर खूप लवकर ड्राय होतात. सो हे जर कलर ड्राय झाले तर तुम्ही त्यात थोडंसं थिनर मिक्स करू शकता, एक ड्रॉप, जेणेकरून ते पुन्हा सुसह्य होईल. वापर. मला काही एवढा गोल्डन आवडत नाही, पण तरी आता काही ऑप्शन नाही आपल्याकडे, सो हे करावं लागतं. हे बघा, कुठल्याही गोष्टीसाठी अडून राहायचं नाही, काय असं माझे आजोबा म्हणायचे. सुंदर दिसतंय ना?
तर हा Eco-friendly Ganpati Bappa बनवून आपला तयार झाला आहे. हा कसा झाला आहे, तुम्हाला कसा वाटला, किंवा तुम्ही याआधी असं कधी ट्राय केलं का घरी गणपती बाप्पा बनवण्याचं, हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. माझ्याकडे ज्या गोष्टी अवेलेबल होत्या त्या गोष्टींमधून मी हा बाप्पा बनवला आहे. तुमच्याकडे ज्या गोष्टी अवेलेबल असतील, ज्या फारशा विकत आणाव्या लागणार नाहीत, अशा गोष्टींमधून तुम्हीही बनवा, तुमचा एक्सपिरियन्स शेअर करा. तुम्हाला करून कसं वाटलं हे मला नक्की कमेंट करून कळवा. आणि आपलं नवीनच आहे यूट्यूब चॅनल मम व्लॉग्स, सो आपल्या या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया.